आज आपण कोथिंबीरीचे 2 चटपटीत पदार्थ बनवणार आहोत. मार्केटमध्ये कोथिंबीर खूप स्वस्त झाली आणि 2 गड्ड्या इथे मी सोलून घेतल्या. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कोरडी झाल्यावरती आपण बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर संपूर्ण 2 गड्ड्या इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, अगदी बारीक अशी चिरून घेतलीत. आता याच्यासाठी आपल्याला मसाल्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, जवळपास 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. एक मोठा चमचा जिरे घेतलेत, एक छोटा चमचा आपण इथे ओवा घेतला आहे आणि असं जाडसर वाटण तयार करून घेतले. बघा ह्या पद्धतीने पाणी न टाकता जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचे. तर आता आपण हे वाटण करून घेतलेला मसाला इथे कोथिंबीरवरती घालून घेऊया. एकदम मस्त असे खमंग चटपटीत कुरकुरीत असे पदार्थ तयार होतात, नक्की करून बघा. आणि कोथिंबीर खूप स्वस्त झाली तर रोजच्या भाजी चपातीला जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने खमंग खुसखुशीत हे कोथिंबीरीचे पदार्थ बनवायला देखील खूप सोपे आहे आणि झटपट देखील होतात आणि खायला तितकेच रुचकर आणि स्वादिष्ट होतात. तर बघा आता कोथिंबीरमध्ये आपण हा मसाला सुरुवातीला चांगला एकजीव करून घेऊया. कोथिंबीरला चोळून घ्यायचा हा मसाला. मसाला चोळून झाला का आता याच्यामध्ये अजून काही जिन्नस घालून घेऊया. तर एक मोठा चमचा इथे मी तीळ घालून घेतलेले आहेत. पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद पावडर घालून घेऊया, म्हणजे रंग खूप छान येतो. एक चिमूट इथे मी हिंग घातलेला आहे. आता याच्यामध्ये एक चमचा आपण लाल तिखट घालून घेऊया. तर तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथे मी तांदळाचं पीठ घेतलंय अर्धी वाटी, ते सुद्धा घालून घ्यायचे. तांदळाचं पीठ घातल्याने दोन्ही पदार्थ आपले चांगले खुसखुशीत तयार होणार आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचे. तर एक वाटी बेसन पीठ घालून घेतले, दुसरी वाटी देखील आपण बेसन पिठाची घेतलेली आहेत, पण आता आपण थोडंसं घालूया आणि काही शिल्लक ठेवूया. जसं बेसन पीठ लागेल तसं आपण याच्यामध्ये थोडं थोडं करत घालूया. बेसन पीठ घालून घेतल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. मीठ घालून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचे. तर बघा किती सर्व जिन्नस आपण पिठावरती इथे घालून घेतलेले आहेत. आता कोथिंबीरीला आपल्याला सर्व जिन्नस चांगले व्यवस्थित अशा चोळून घ्यायचे आहे. लगेच पाणी घालायचं नाही, पाणी थोडंसं उशिराने घालायचं, कारण की आपण कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, ओलसर आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाणी घालायची लगेच घाई करायची नाही. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालून घ्यायचे. तर याच्यामध्ये मी सोडा घालायचा विसरले होते, एक चिमूट याच्यामध्ये मी सोडा घालून घेतलेला आहे. आता सोडा घालून घेतल्यानंतर आपण चांगलं एकत्र करून घेऊया आणि अगदी थोडं थोडं करत पाणी घालू याच्यामध्ये आणि छान असं हे मळून घेऊया. अगदी घट्टसर गोळा करायची काहीच गरज नाही किंवा खूप पातळ ठेवायचं नाही, मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे मळून घ्यायचे. तर आता याच्यामध्ये अजून थोडंसं बेसन पीठ मी घालून घेणार आहे. थोडं थोडं करत बेसन पीठ घालून घ्यायचे, कारण की कोथिंबीर किती घेतली त्याच्या अंदाजानुसारच आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचे. तर संपूर्ण 2 वाट्या इथे बेसन पीठ आपल्याला लागलेलं आहे, 2 वाट्या आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ असं आपण याच्यामध्ये पीठ घालून घेतलेलं आहे. आता बघा हातावरती पुन्हा मी थोडंसं पाणी घेतलंय आणि अशा पद्धतीने पीठ हे मी एकत्र करून घेतलेलं आहे. बघा छान असं पीठ सर्व मसाले आणि कोथिंबीर पीठ एकत्र करून घेतलंय, अगदी पातळ नाही किंवा जास्त घट्ट देखील नाही.
आता एक ताट घेतलं, याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि ताटाला तेल चोळून घ्यायचं. बघा या पद्धतीने तेल चोळून घेतलं की आता याच्यावरती आपण तीळ घालून घेऊया. ताटामध्ये अशा पद्धतीने तीळ पसरवून घेतले. बघा मस्त असे तीळ आपण छान पसरवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आणि याच्यावरती थापून घ्यायचे. तर खमंग खुसखुशीत अशी आपण कोथिंबीरीची वडी बनवणार आहोत. तर बघा थापून घ्यायचे, एकसारखं थापून घ्यायचे, सगळ्या बाजूने कुठे जाड कुठे पातळ असं न ठेवता एकसारखं छान असं थापून घेऊया, म्हणजे वड्या खूप छान पडतात. तर बघा आता याच्यामध्ये मी अशा पद्धतीने थापून घेणार आहे. हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि छान असं आपल्याला हे एकसारखं भांड्यामध्ये थापवून घ्यायचे. तर बघा मी छान असं हे थापून घेतलेलं आहे. मस्त वडी आपली ना मस्त खुसखुशीत अशी तयार होते. तर सगळ्या साईडने आपण व्यवस्थित असं एकसारखं हे थापून घेतलेलं आहे मिश्रण. आता हे झालेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला तीळ घालून घ्यायचे. तुम्हाला जर घालायचे नसतील तर आवडीप्रमाणे आपण मिश्रणामध्ये सुद्धा 1 चमचा तीळ घालून घेतलेले आहे, पण खूप सुंदर दिसतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. त्याच्यासाठी आपण ताटामध्ये सुद्धा तीळ घातले आणि वरतून सुद्धा अशा पद्धतीने तीळ घालून घेतले. आता कढईमध्ये 1-1.5 ग्लास पाणी ठेवलं होतं गरम होण्यासाठी, त्याच्यावरती हे ताट ठेवून द्यायचं आणि झाकण ठेवायचं. छान असं आपल्याला हे वाफवून घ्यायचं. गॅस मध्यम ठेवूया, घट्ट असं झाकण ठेवायचं आणि हे छान असं वाफवून घेऊया. आता जे ताटामध्ये आपलं मिश्रण काही शिल्लक राहिलं होतं तर त्याचा आपण दुसरा खमंग खुसखुशीत असा पदार्थ बनवून घेऊया. याच्यामध्ये मी मोठ्या साईजचे 2 कांदे बारीक चिरून घेतले आणि कोथिंबीर शिल्लक ठेवली होती तर याच्यामध्ये मी चांगली 2 मूठ कोथिंबीरसुद्धा घालून घेतली. तर मुलांना जर वड्या आवडत नसतील तर थालीपीठसुद्धा तुम्ही याचं बनवू शकता. आता आपण याच्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर जास्तीची घातली, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ वाढवलं आणि लाल तिखट घालून घेतलं. तर बघा आता हे चांगलं एकत्र करून घेऊया. भरपूर असा कांदा घालून छान असे खमंग खुसखुशीत थालीपीठ तयार होतात. आता याच्यामध्ये मी अजून पाव वाटी बेसन पीठ घालून घेतलं आणि छान असं एकत्र करून घेतलं. बघा ह्या पद्धतीने भरपूर कांदा घालून छान असा आपण खमंग खुसखुशीत थालीपीठ तयार करूया. एक कपडा घेतला, पाण्यामध्ये स्वच्छ असा बुडवून घ्यायचा आणि पाणी पिळून काढायचं. पोळपाटावरती घालून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावरती छान असं पातळ हे थालीपीठ थापवून घ्यायचे. बघा बोटाने अशा पद्धतीने पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि छान असं पातळ थापून जर घेतलं तर छान खमंग खुसखुशीत असं आणि आतून कच्चंसुद्धा राहत नाही. त्याच्यावरती होल करून घेतले. आता तव्यावरती आपल्याला हे घालून घ्यायचे. तव्यावरती घालून घेतलं की कपडा लगेच पटकन काढून घ्यायचा, नाही तर तव्याला चिकटू शकतो. आता याच्यामध्ये आपण जे होल करून घेतले याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं, साईडने देखील तेल सोडून घ्यायचं आणि छान असं खमंग खुसखुशीत असं हे आपल्याला भाजून घ्यायचं. तर बघा किती छान असा रंग आलेला आहे. याच पद्धतीने मी सर्व आता थालीपीठ देखील बनवून घेणार आहे. दोन्ही साईडने छान तेल लावायचं आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचे. तर आता जे पहिलं बनवलं होतं ते मुलांनी लगेच गरमागरम घेतलं सुद्धा, मी दुसरं सुद्धा ह्याच पद्धतीने बनवून घेतलं आणि अगदी पातळ असं थापून घ्यायचं म्हणजे चांगलं खुसखुशीत तयार होतं. आता ह्याच पद्धतीने सर्व थालीपीठ बनवून घेतले.
इकडे आपलं छान असं वड्यांचं मिश्रण देखील झालेलं आहे, छान वाफवून घेतलेलं आहे. आपण गॅस बंद केला आहे आणि बघायचं की हात लावून बघायचं, अजिबात हाताला चिकटत नाही. छान असं हे वाफवून घेतलेलं आहे. गॅस मी बंद केला आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या कट करून घेऊ. चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे अजिबात चाकूला देखील चिकटत नाही आणि वड्या एकसारख्या आपल्याला कट करता येतात. आता चाकूला तेल लावून घ्यायचं आणि छान अशा आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या कट करून घ्यायच्या. अगदी पटकन असे दोन्ही पदार्थ आपले खमंग खुसखुशीत असे तयार होतात. तोंडाची चव वाढवणारे दोन्ही पदार्थ आहेत आणि रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने मार्केटमध्ये भरपूर अशी कोथिंबीर स्वस्त झालेली आहे. हिरवीगार अशी कोथिंबीर मार्केटमध्ये येते, तर अशा पद्धतीचे तुम्ही कोथिंबीरीचे छान असे थालीपीठ बनवू शकता, छान खुसखुशीत अशा वड्या देखील बनवू शकता. आता चाकूने आपण या वड्या काढून घेऊया. तर किती मस्त अशा वड्या आपल्या इथे झाल्यात आणि ताटाला अजिबातही मिश्रण कुठेही चिकटलेलं नाही. छान असं आपण हे वाफवून घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला आता वड्या ह्या काढून घ्यायच्या आणि साईडला जी कोथिंबीर अशी बाहेर आलेली आहे ती बोटाने अशी दाबून घ्यायची. छान अशी वडी आपली इथे तयार झाली. आपण त्याच्यावरती तीळ घालून घेतले तर अगदी सुंदर अशी वडी आपली इथे दिसते. तर अशा पद्धतीने आपण आता संपूर्ण वड्या कट करून घेऊ. बघा छान अशा वड्या इथे कट करून झाल्यात. आता मी तुम्हाला काढून दाखवते. बघा किती मस्त अशा वड्या आपल्या झालेल्या आहेत. अशा पद्धतीने वड्या बनवून घ्यायच्या. तर वड्या कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळायला घेऊया आणि छान अशा वड्या झाल्यात. आपले खुसखुशीत असे थालीपीठ सुद्धा तयार झालेत. गरमागरम आपण सॉस बरोबर शेजवान चटणीसोबत खाऊ शकतो. आता वड्या देखील आपण इथे तळून घेऊया. तर कढईमध्ये तेल गरम झालं की याच्यामध्ये तेलात बसतील तेवढ्या वड्या आपल्याला घालून घ्यायच्या आणि छान अशा खमंग खुसखुशीत तळून घ्यायच्या. आपण वाफवून घेतलेले आहे त्याच्यामुळे आपल्याला तळण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन तळल्या जातात. छान असा याच्यावरती कलर आला की आपल्याला लगेच त्या काढून घ्यायच्या, जास्त वेळ तेलामध्ये ठेवायच्या नाही आणि याच्यावरती अजिबात तेल राहत नाही, अजिबात तेलकट होत नाही. बघा आता अशा आपल्याला उलट पुलट करायच्या आणि छान अशा या खमंग खुसखुशीत तळून घ्यायच्या आहेत. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती छान अशा आपण आता ह्या तळून घेतलेल्या आहेत. बघा जास्त लालसरही करायच्या नाही, तेल निथळून घ्यायचं आणि एक चाळणीवरती आपल्याला ह्या काढून घ्यायच्यात. दुसऱ्या आपण तेलामध्ये बसतील तेवढ्या आता सोडून घेऊया आणि छान अशा संपूर्ण वड्या आपण इथे आता तळून घेऊ. तर बघा परत सोडलेल्या वड्यासुद्धा छान अशा आपण आता दोन्ही साईडनी खमंग खुसखुशीत अशा तळून घेतलेल्या आहेत. मस्त रंग आलेला आहे आणि छान खुसखुशीत झाले आहे. तेल असं कडेला घेऊन निथळून काढायचं आणि एक चाळणीवरती काढून घ्यायच्या.
म्हणजे जे थोडंफार तेल आहे ते सुद्धा निथळून जाईल. तर वड्या आपल्या इथे तळून झाल्यात आणि तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि छान खुसखुशीत अशा आपल्या इथे या वड्या तयार झालेल्या आहेत. सॉसबरोबर शेजवान चटणीसोबत मस्त लागतात. गरमागरम ह्या वड्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर मार्केटमध्ये भरपूर कोथिंबीर स्वस्त झाली तर तुम्ही सुद्धा कोथिंबीरीचे असे छान छान पदार्थ नक्की बनवून खा. आजचा हा video तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेला असाल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले video तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून video बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.